नमस्कार. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांना भांडी किट कधी मिळते या संदर्भात कामगार बांधव आमच्याकडे वारंवार विचारपूस करतात. तर या संदर्भात आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर अशी माहिती सांगणार आहोत. जर तुम्हाला भांडी किट मिळवायचे असेल तर तुम्हाला एक वर्ष म्हणजे तुमचं रिन्युअल झालं असणे गरजेचे आहे. रिन्युअल झाल्याच्या नंतर तुम्हाला एक मेसेज येतो, काही अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज येतो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकतात. आल्याच्या नंतर तुम्हाला या लिंकवरून पेमेंट करावे लागते. हे पेमेंट एक रुपयाचं पेमेंट असतं. हे पेमेंट केल्यानंतर तुमचं काहीच वेळामध्ये तुमचं प्रोफाईल अपडेट होऊन ॲक्टिव्हमध्ये होत बदलते. ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्ही ॲक्टिव्ह कामगार झालेला आहात. आता ॲक्टिव्ह कामगार झाल्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट केल्याची एक पावती, तसेच तुमची नोंदणी असल्याबाबतची एक पावती आणि भांडे किटचा फॉर्म हा सोबत जोडवायचा आहे. आता भांडे किटचा फॉर्म तुमच्याकडे नसेल तर आपण टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, तिची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करायचा आहे. इतके डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या बांधकाम कामगार कार्यालयामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही तुम्ही हा फॉर्म जमा देखील करू शकतात किंवा तुम्ही तिथल्या एखाद्या कर्मचाऱ्याला देखील विचारपूस करू शकता की कॅम्प कुठे आहे आणि कधी होणार आहे. जेव्हा ते अधिकारी सांगतील तिथे तुम्ही जायचं आहे. त्या कॅम्पमध्ये तुम्ही तुमच्या सोबत कागदपत्र देखील घेऊन जायचे आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथे एक फोटो काढला जाईल, भांड्यासोबत एक फोटो काढला जाईल आणि वाटल्यास तर तुमच्या बोटाचे ठसे देखील घेतले जाईल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे. अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला सात ते आठ दिवसांमध्ये भांडे किट ही मिळते. त्यासाठी तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणाहून कार्यालयाहून तुम्हाला एक कॉल येतो. ह्या दिवशी तुमचं त्या दिवशी तुम कॉल आल्याच्या नंतर तुम्हाला ते एक दिवस देतील. त्या दिवशी तुम्हाला तुमचं आधार कार्ड सोबत घेऊन कार्यालयामध्ये जायचं आहे. कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर ते डबल तुमचा एक फोटो काढला जाईल, तुम्हाला ती भांडी किट ही उपलब्ध करून दिली जाईल. अशा अशा पद्धतीने तुम्हाला ही भांडी किट अगदी सहजरित्या मिळू शकते. परंतु तुम्हाला तुमचं प्रोफाईल हे एक वेळेस म्हणजे रिन्युअल करणं गरजेचं आहे. रिन्युअल केल्यानंतरच तुम्हाला ही भांडी किट मिळते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच ही माहिती जास्तीत जास्त बांधकाम कामगार बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भातच्या आणि सरकारी योजनेसंदर्भातच्या महत्त्वपूर्ण अपडेट योजनाचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तसेच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ते देखील अवश्य जॉईन करा. या योजनेसंदर्भाचे जे काही फॉर्म आहेत ते आपण टेलिग्राम चॅनलवरती ऑलरेडी दिलेले आहेत किंवा जे समोर फॉर्म येणार आहे ते देखील आपण टेलिग्राम चॅनलवरती देणार आहोत, त्यामुळे ते देखील नक्की जॉईन करून ठेवा.